दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. अंबड police स्टेशनच्या हद्दीत कामटवाडे येथे विधी संघर्षित बालकाच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली आहे. या घटनेने nashik शहर हादरून गेलं आहे. या घटनेची माहिती समजताच police घटनास्थळी दाखल झाले होते, मात्र तोपर्यंत आरोपी फरार झाले होते. सदर गुन्ह्यातील मयत हा अल्पवयीन असून आत्ताच तो खुनाच्या गुन्ह्यातून जामिनावर सुटला होता, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर संत कबीर नगर येथील करण चौरे असे खून झालेल्या मुलाचं नाव आहे. तर पुढील तपास अंबड police करत आहेत. दरम्यान अंबड police स्टेशन हद्दीत अवैध धंदे देखील सर्रासपणे सुरू आहेत. त्यामुळे गुन्हेगारांनी डोकं वर काढलं आहे. मात्र या गुन्हेगारांवर आणि अवैध धंदे चालकांवर नेमका कोणाचा आशीर्वाद आहे असा सवाल नागरिक करत आहेत. तसेच वारंवार घडणाऱ्या खुनांच्या घटनांमुळे नागरिक भयभीत झाले असून आता अंबड police याकडे लक्ष देणार का असा सवाल उपस्थित होत आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.